सर्व सदस्यांची आपण आता एवढं सकारात्मक उत्तर माननीय मंत्री महोदयांनी दिलंय, आपल्या सगळ्यांच्या सूचना एकत्र घेऊ आणि मग उत्तर घेऊ.
आदरणीय सभापती महोदय, या ठिकाणी मंत्री महोदयांना माझी एकच सूचना आहे की आपण हा जो टेंडर काढतो त्यामध्ये तिथे हाताळणी करणारे माथाडी कामगार आहेत.
सन्माननीय सदस्य शशिकांतजी शिंदे.
पूर्वी बोर्डाच्या निकषामध्ये ही टेंडर प्रक्रिया करताना बोर्डाचा जो दर असतो तो धरून मग टेंडर प्रक्रिया काढली जायची आणि मग तो कामगारांना त्याची मजुरी आणि दिली जाते. आता कॉम्पिटिशनमध्ये हे बिलोनी भरल्यानंतर पहिला त्याचा फटका दादा हा कामगारांना बसतोय. आता नाशिक असेल किंवा इकडच्या ठिकाणच्या सगळीकडे जे कामगार ही हाताळणी करतायत त्यांना मग कमी दरात घ्या नाही तर तुम्हाला काम देणार नाही अशा प्रकारची भूमिका आहे. बोर्डाचा दर धरून मग टेंडर प्रक्रिया केली आणि त्यात कॉम्पिटिशन झाली तर हरकत नाही. या संदर्भामध्ये सुधारणा करून सरकारचा असलेला दर जो आहे तो धरून त्याप्रमाणे कॉन्ट्रॅक्टरनी.